नमस्कार मित्रांनो, पुरुषांची तीच एक गोष्ट स्त्रियांना चुंबकासारखी खेचते. दिसायला साधी पण तीच जादू करते. मित्रांनो, आज मी तुमच्याशी एका विषयावर बोलणार आहे जो आपल्या सर्वांच्या आयुष्यातील अविभाज्य भाग आहे, आकर्षण. आपण सगळेच आयुष्यात कधी ना कधी कोणाच्या ना कोणाकडे आकर्षित नक्की होत असतो आणि आपल्याला हे जाणून घ्यायला नेहमीच आवडतं की समोरच्या व्यक्तीला आपल्यात नेमकं काय आवडतं. विशेष पुरुषांना नेहमीच वाटतं की स्त्रियांना त्यांच्यात नेमकं काय हवं असतं. पैसा, रुबाब, सिक्स पॅक्स, उंची. मित्रांनो, मी तुम्हाला सांगते, हे सर्व महत्त्वाचं आहेच, पण ही केवळ वरवरची कवच आहेत. खरा दागिना वेगळाच आहे. आज मी तुम्हाला पुरुषांमधील त्या एका गोष्टीबद्दल सांगणार आहे जी स्त्रियांना त्यांच्याकडे चुंबकासारखी आकर्षित खेचते. दिसायला साधी पण तीच जादू करते. तुम्ही म्हणाल, ती एक गोष्ट कोणती? मी तुम्हाला सांगते, ती गोष्ट आहे आत्मविश्वास, कॉन्फिडन्स आणि त्यातून निर्माण होणारी मनमोकळी, खरी, सुरक्षित वागणूक. आता तुम्ही विचाराल, आत्मविश्वास यात काय नवीन? तर हे सगळ्यांनाच माहीत आहे. हो आहे, पण आपण नेमका कसा विसरतो किंवा तो खऱ्या अर्थाने कसा वापरायचा हे आपल्याला अनेकदा कळत नाही. मी इथं केवळ मीच सर्वात भारी असा पोकळ आत्मविश्वास म्हणत नाहीये. मी आत्मविश्वासाबद्दल बोलतेय जो तुमच्या आतून येतो, जो तुम्हाला तुम्ही जसे आहात तसे तुम्हाला स्वीकारायला शिकवतो. आपल्या चुका, आपल्या बलस्थान, आपलं दिसणं, आपलं बोलणं, सगळं काही. जेव्हा तुम्ही स्वतःला पूर्णपणे स्वीकारता तेव्हा तुम्ही जगालाही स्वतःला त्याच आत्मविश्वासाने सादर करता. कल्पना करा, एक पुरुष आहे जो भलेही दिसायला एखाद्या मॉडेलसारखा नसेल, त्याच्याकडे अफाट संपत्ती नसेल, पण तो जेव्हा बोलतो, त्याचे डोळे बोलताना त्याच्या बोलण्यात एक स्पष्टता असते. तो समोरच्या व्यक्तीचा आदर करतो, तिचे विचार शांत ऐकतो. तो तिच्या स्वतःच्या मतांवर ठाम असतो. दुसऱ्यांचं मत ऐकून घेण्याची तयारी देखील त्याच्यामध्ये असते. तो हसतो तेव्हा हसू मनापासून असतं. त्याला आपल्या भावना व्यक्त करायची भीती वाटत नाही. तो यशस्वी असो नसो, त्याला स्वतःच्या अस्तित्वाची लाज वाटत नाही. स्त्रियांना अशा पुरुषांच्या सानिध्यात सुरक्षित आणि मोकळं वाटतं. त्यांना वाटतं की हा माणूस खरा आहे, त्याला काहीही सिद्ध करायचं नाही आहे, तो आहे तसाच आहे. या उलट एक असा पुरुष आहे जो दिसायला खूप आकर्षक आहे आणि पैसा आहे, पण त्याला सतत स्वतःला सिद्ध करायचं आहे. त्याला सतत इतरांना कमी लेखून स्वतःला मोठं दाखवायचं आहे. तो प्रत्येक गोष्टीत इतरांना कुरघोडी करण्याचा प्रयत्न करतो. त्याला आपल्या चुका मान्य करायची लाज वाटते. अशा पुरुषासोबत स्त्रियांना कायम एक असुरक्षितता जाणवते.
त्यांना वाटतं की हा माणूस कधीही त्यांना किंवा इतरांना खाली खेचू शकतो. त्यांच्या मनात नेहमीच एक भीती राहते की हा आपल्याला खरंच स्वीकारेल का? म्हणूनच मित्रांनो, आत्मविश्वास ही एक अशी गोष्ट आहे जी तुमच्या वागण्यात, तुमच्या देहबोली आणि तुमच्या डोळ्यातून, तुमच्या आवाजातून बाहेर पडते. आत्मविश्वास तुम्हाला मॅनर्स शिकवतो, कारण तुम्हाला दुसऱ्याला कमी लेखून स्वतःला मोठं दाखवायची गरज नसते. आत्मविश्वास तुम्हाला समोरच्याचा आदर करायला शिकवतो, कारण तुम्हाला सुरक्षित वाटतं. दुसऱ्यांच्या विचारांनी तुम्हाला धोका वाटत नाही. आत्मविश्वास तुम्हाला चांगला श्रोता बनवतो, कारण तुम्हाला सतत बोलून स्वतःला सिद्ध करायची देखील गरज नाही. तुम्ही समोरच्याला ऐकू शकता. आत्मविश्वास तुम्हाला भावनिकदृष्ट्या स्थिर ठेवतो, कारण तुम्ही तुमच्या भावनांशी प्रामाणिक असता. तुम्हाला दिखावा करण्याची गरज नसते. हा आत्मविश्वास तुमच्या आयुष्यात प्रत्येक क्षेत्रात तुम्हाला यशस्वी बनवतो. मग करिअर असो, नातेसंबंध असोत किंवा सामाजिक जीवन असो, स्त्रियांना अशा पुरुषांमध्ये एक स्थिरता आणि अवलंबून राहण्याचा आधार दिसतो. त्यांना माहीत असतं की हा माणूस त्यांच्यासोबत असेल तेव्हा सुरक्षित वाटेल, त्यांना स्वतःहून कमी वाटणार नाही. हा आत्मविश्वास तुम्हाला नाही म्हणायला शिकवतो आणि हो म्हणायलाही तुम्हाला जे योग्य वाटतं त्यासाठी तुम्ही ठाम उभे राहायला शिकता. तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवता, म्हणूनच दुसऱ्यांनाही तुमच्यावर विश्वास ठेवता येतो. तर मित्रांनो, जर तुम्हाला खऱ्या अर्थाने स्त्रियांना तुमच्याकडे आकर्षित करायचं असेल आणि त्याहून महत्त्वाचं, जर तुम्हाला स्वतःच्या आयुष्यात आनंदी आणि यशस्वी व्हायचं असेल तर आजपासून या गोष्टीवरती तुम्ही काम करा. नंबर 1, स्वतःला ओळखा, स्वीकार करा. तुमच्यातील चांगल्या गोष्टी आणि ज्या सुधारण्याची गरज आहे त्या ओळखा आणि स्वतः सुधारा. स्वतःवर प्रेम करा, तुम्ही जसे आहात तसे. नंबर 2, छोट्या गोष्टीपासून सुरुवात करा. रोजच्या जीवनात छोटे छोटे निर्णय घ्या. तुमचं मत मांडा, भलेही ते सगळ्यांना आवडलं नसेल. नंबर 3, शिकण्याची वृत्ती ठेवा. चुका होतील पण त्यातून शिका आणि पुढे जा. चुका मान्य करायची हिंमत देखील तुमच्यात ठेवायला हवी. नंबर 4, बॉडी लँग्वेजवर काम करा. ताट उभे राहणे, डोळ्यात डोळे घालून बोला, स्मितहास्य करा. नंबर 5, इतरांचा आदर करा. समोरच्या व्यक्तीचं ऐकून घ्या, त्यांना समजून सांगण्याचा प्रयत्न देखील करा. लक्षात ठेवा, स्त्रियांना नायक नको असतो, तर त्यांना साथीदार हवा असतो. असा साथीदार जो स्वतःवर विश्वास ठेवतो, इतरांचा आदर करतो आणि त्यांच्यासोबत असताना त्यांना सुरक्षित आणि मोकळं वाटतं. हीच तर ती जादुई गोष्ट आहे. हीच ती गोष्ट आहे जी दिसायला साधी पण एक खऱ्या अर्थाने पुरुषांना स्त्रियांचं मनात कायमचं स्थान मिळवून देते. आज एक गोष्ट आपल्या आयुष्यात उतरवा आणि बघा, तुमच्याकडे केवळ स्त्रियाच नाही तर संपूर्ण जग चुंबकासारखे आकर्षित होतं. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच मित्रांनो तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद आणि असंच आपल्या चॅनलसोबत कनेक्ट राहा अशी तुम्हा सर्वांना मी विनंती करते. मित्रांनो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून माझे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील.